नमस्कार, B न्यूजमध्ये आपलं स्वागत. मी सार्या कुलकर्णी. एक नजर आजच्या दिवसभरातील ठळक बातम्यांवर. पुन्हा एकदा थेट पाईपलाईनला गळती. वॉलमध्ये कचरा अडकल्यानं नरतवडे गावाजवळ वॉलमधून वाहून जात आहे हजारो लिटर शुद्ध पाणी. Kolhapur लोकसभा मतदारसंघात 28 तर हातकणंगलेत 36 उमेदवारांचे अर्ज दाखल. शनिवारी होणाऱ्या उमेदवारी अर्जांच्या छाननीकडे लक्ष. धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षण देण्याबद्दलची याचिका सर्वोच्च न्यायालयानं फेटाळली. मुंबई उच्च न्यायालयाच्या निकालावर शिक्कामोर्तब. सलग 4 दिवसांच्या घसरणीनंतर मुंबई शेअर बाजाराला दिलासा. सेन्सेक्स 599 अंकांनी वाढून 73,088वर तर निफ्टी 151 अंकांनी वाढून 22,147वर स्थिरावला. आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी राजारामपुरी आणि शाहूपुरी परिसरात निघाली पदयात्रा. ठिकठिकाणी पदयात्रेचं उत्स्फूर्त स्वागत.